जिंकता जिंकता हरणाऱ्याला टीम इंडिया म्हणतात. टीम इंडिया हरूच शकत नाही, हे शक्यच नाही, आमचा तर विश्वासच बसत नाही आहे. अशीच काहीतरी रिॲक्शन सगळ्याच इंडियन क्रिकेट फॅन्सची आहे. म्हणजे एखाद्या वर्ल्ड कपचं फायनल हरल्यानंतर जेवढं वाईट वाटणार नाही, जेवढं शॉक लागणार नाही, तेवढं वाईट ही कालची टेस्ट मॅच टीम इंडिया हरल्यानंतर वाटत आहे. टीम इंडिया याच्या आधी टेस्ट मॅच हरलेली आहे, पण ही जी टेस्ट मॅच होती ती पूर्णपणे टीम इंडियाच्या कंट्रोलमध्ये होती. हरण्याचा काही चान्सच नव्हता, तरीही आपल्या खराब बॅटिंगने, सेकंड इनिंग्समध्ये केलेल्या खराब बॅटिंगने टीम इंडिया ही टेस्ट मॅच हरली आणि त्याच्यामुळेच वाईट वाटत आहे. आणि जास्त वाईट वाटण्याचं कारण म्हणजे सर Jadeja, Bumrah आणि Siraj या तिघांनी जी बॅटिंग केली, जे एफर्ट्स या तिघांनी टाकलेले आहेत त्या एफर्ट्स नंतर सुद्धा टीम इंडिया हरली, याचा जास्त वाईट वाटत आहे. या तिघांसाठी जास्त वाईट वाटत आहे. म्हणजे या तिघांनी एवढे एफर्ट्स टाकले ना काल की म्हणजे फक्त रक्त ओकायचं बाकी होतं, एवढे एफर्ट्स या तिघांनी काल टाकले. एटी एटी टू ब्याऐंशी रनवर टीम इंडियाच्या सात विकेट पडल्या होत्या. चा टार्गेट चेस करण्याचा काही चान्सच नव्हता, पण या तिघांनी शेवटचे चार तास बॅटिंग केली. चार तास तिघांनी बॅटिंग केली आणि असं वाटलं की आता टार्गेट चेस होऊ शकतं. फक्त तेवीस रनने टीम इंडिया मॅच हरलेली आहे, तेवीस रनने. पण नेमकी सेकंड इनिंगमध्ये टीम इंडियाचं काय घडलं, म्हणजे पूर्ण मॅच कंट्रोलमध्ये असताना सेकंड इनिंगमध्ये असं काय घडलं टीम इंडियाकडून की टीम इंडियाला ही मॅच हरावी लागली. खरं तर ही जी टेस्ट मॅच होती याच्या पहिले तीन दिवस खूपच स्लो आणि बोरिंग होते. England ने पहिल्या इनिंग्समध्ये तीनशे सत्त्याऐंशी रन केले, इंडियाने पण पहिल्या इनिंग्समध्ये तीनशे सत्त्याऐंशी रन्स केले. स्कोअर बरोबर, कुणालाही लीड मिळालेली नव्हती आणि पहिले तीन दिवस खूपच मॅच स्लो चालू होती, बोरिंग चालू होती. खरं तर हंड्रेड पर्सेंट चान्सेस ड्रॉ होण्याचेच होते, पण सेकंड इनिंगमध्ये इंडियाने England ला वन नाईंटी थ्रीवर ऑल आउट केलं. एक जबरदस्त बॉलिंग एफर्ट्स होता टीम इंडियाचा. वॉशिंग्टन सुंदरने चार विकेट काढल्या, त्यांनीही जबरदस्त बॉलिंग केली. बुमराने दोन विकेट काढल्या, सिराजने दोन विकेट काढल्या, नितीश कुमार रेड्डीची एक विकेट होती आणि आकाशदीपची एक विकेट होती. जबरदस्त बॉलिंग एफर्ट्स होता, त्याच्यामुळे वन नाईंटी थ्रीवर England ऑल आउट झाली आणि इंडियाला सेकंड इनिंगमध्ये फक्त one ninety three run chase करायचे होते मॅच जिंकण्यासाठी. त्यांच्याकडे चौथ्या दिवसाचा एक सेशन आणि पूर्ण पाचवा दिवस म्हणजे असे चार सेशन पूर्ण पडलेले होते. पण जेव्हा चेस सुरू झालं तेव्हा इंडियाचा जो टॉप ऑर्डर आहे तो पूर्णपणे फेल गेला. आणि सगळ्यात मोठं कारण जे आहे कालची मॅच हरण्याचं, सेकंड इनिंग्समध्ये मॅच हरण्याचं, ते म्हणजे सेकंड इनिंग्समध्ये टॉप ऑर्डरचं फेल्युअर. टॉप ऑर्डरमध्ये पहिलं तर बघूयात की करुण नायर, म्हणजे करुण नायरला इतक्या वर्षानंतर एक चान्स मिळाला. त्याने तीनशे तीन रन्स केले होते दोन हजार सोळामध्ये, त्याच्यानंतर त्याला जाऊन आता दोन हजार पंचवीसमध्ये चान्स मिळाला होता, पण तो तिन्ही टेस्ट मॅचमध्ये फेल गेलेला आहे. सहा इनिंग्स, ते तीन टेस्ट मॅचमध्ये सहा इनिंग्स, सहा इनिंग्समध्ये तो पूर्णपणे फेल गेलेला आहे. टॉप ऑर्डरमध्ये दुसरा फेल गेलेला प्लेअर म्हणजे यशस्वी जयस्वाल. यशस्वी जयस्वाल या टेस्ट मॅचच्या दोन्ही इनिंग्समध्ये फेल गेला. सेकंड इनिंग्समध्ये तर तो झिरोवर आउट झालेला आहे. बहुतेक तरी ही टेस्ट मॅच त्याने थोडी लाईटली घेतली असावी, कारण त्याचा जो अप्रोच होता बॅटिंगचा तो कॅज्युअल वाटत होता.
आणि टॉप ऑर्डरचा तिसरा फेल्युअर म्हणजे शुभमन गिल. शुभमन गिलने पहिल्या दोन टेस्ट मॅचमध्ये रन्स, रन्स आणि रन्स इतके रन्स केले, पण थर्ड टेस्ट मॅचमध्ये शुभमन गिल दोन्हीही इनिंग्समध्ये फेल झाला. आता शुभमन गिलने तिसऱ्या दिवशी जे ॲग्रेशन दाखवलं होतं, झॅक क्रोलीला जाऊन तो जो भिडला होता, शिव्या दिल्या होत्या, ते ॲग्रेशन ते खरंच त्याच्या कामी आलं का? विराट कोहलीची केस वेगळी आहे. विराट कोहली हा नॅचरली ॲग्रेसिव्ह प्लेअर होता. ग्राउंडवर त्याचं जे ॲग्रेशन होतं तर त्याच्या बॅटिंगमध्ये त्याला कामी यायचं, त्याचा बॅटिंगचा परफॉर्मन्स अजून चांगला व्हायचा. दुसरा एक रिझन दिसतंय ते मिडल ऑर्डरचं सुद्धा फेल्युअर. तर वॉशिंग्टन सुंदर आणि नितीश कुमार रेड्डी या दोघांनी सेकंड इनिंग्समध्ये बॉलिंगने कॉन्ट्रीब्युशन केलं, ज बॉलिंगही चांगली केली, जबरदस्त बॉलिंग केली, पण दोघांनाही घेतलेलं आहे ते ऑलराऊंडर म्हणून आणि ऑलराऊंडर म्हणजेच त्यांना बॉलिंग आणि बॅटिंग दोन्हीमध्ये कॉन्ट्रीब्यूट करावं लागणार आहे. पण वॉशिंग्टन सुंदर आणि नितीश कुमार रेड्डी या दोघांचाही बॅटिंगमध्ये दोन्ही इनिंग्समध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. पहिल्या पण इनिंगमध्ये नव्हतं आणि सेकंड इनिंगमध्ये सुद्धा ते दोघं फेल झाले. याच्यामध्ये अजून एक कारण जे दिसून येत आहे ते म्हणजे इंडियाने दिलेले एक्स्ट्रा, सेकंड इनिंगमध्ये दिलेले एक्स्ट्रा रन्स. इंडियाने इंडियाने England ला वन नाईन्टी थ्रीवर ऑल आउट केलं, पण इंडियाने सेकंड इनिंग्समध्ये थर्टी टू एक्स्ट्राच दिलेत. म्हणजे वाईड, नो बॉल, वाईडवरचे चौके, फोर्स वगैरे जे आहेत एक्स्ट्रा, असे थर्टी टू एक्स्ट्रा रन्स इंडियाने दिलेले आहेत. आणि या मॅचमध्ये टीम इंडियाने कॅचेस परत कॅचेस सोडलेले आहेत. म्हणजे पहिली टेस्ट मॅच कॅच सोडल्यामुळेच हरली होती आणि या टेस्ट मॅचसुद्धा चार ते पाच कॅचेस टीम इंडियाने सोडल्या. फोर्थ टेस्टला अजून वेळ आहे, दहा दिवसांचा मध्ये गॅप आहे. टीम इंडियाला आपल्या ज्या चुका झालेल्या आहेत त्याच्यावर काम करावं लागणार आहे.